काय म्हणतात? शिकवा आम्हाला तुम्ही आता. अहो ते दोन तास कीर्तन दाखवायचं काय नाही, ते लोकांसाठी जे, पण ते पूर्ण युट्यूबला कधी टाकत नाही. इकडलं एक वाक्य घेणार, इकडलं वाक्य घेणार, दुसऱ्याची इज्जत घालून टाकणार, टी आर पी हे वाढवणार. ही व्यावसायिक मंडळी हे हे टी आर पीसाठी कोणत्याही ठोकतील कशी बी. मी त्याच्यातले सगळ्यात जास्त फळं भोगेले, अजूनही भोगितोय. फक्त तुम्हाला काय कर, ए थांबा थांबा, हे नको देऊ साहेबांना माईक देऊ. जर फेसबुक क्लिप ब्लिप पडली तर तू जबाबदारी घ्यायची. कुठे तो गेला तू, तुझ्यावर जबाबदारी. क्लिप पडली, काही बातमी बितमी पडली तर जबाबदार तू. राहू दे इकडं आणते. विठाला विठाला.
महाराज, फक्त एकच विनंती आहे, तशी ती फेसबुक आणि युट्यूब विकत घ्यायची सुद्धा जबाबदारी घेईल, तसले काही अडचणीचं नाही. पण एकच आहे की आठ दिवस कार्यक्रम सगळा थेट प्रक्षेपण चालला आणि नेमका इंदुरीकर महाराजांचाच थेट दाखवला नाही, त्याची काय परिस्थिती होईल त्याचा सुद्धा आमच्यासारख्याला विचार करावा लागतो.
नाही ते क्लिपा टाकी तर दुसरं काय त्यांना. नाही ते व्यावसायिक आहे, ते त्यांना बाबा बिबाशी काय घेणं नाही.
त्यांना जे व्यवसाय करायचा आहे करू द्या, तुम्ही अध्यात्माचं करा, आपण एकमेकाचं करू, ते बंद करा.
ते विचित्र माणसं.
धनंजय मुंडे या व्हिडिओमध्ये दिसत नसले तरी त्यांचा आवाज ऐकू येतोय. धनंजय मुंडे यांनी माईकवरून इंदुरीकर महाराजांची समजूत काढली. ते म्हणाले, आठ दिवस कार्यक्रम थेट प्रक्षेपण करत चालला आणि नेमका इंदुरीकर महाराजांचा कार्यक्रम दाखवला नाही तर त्याची काय परिस्थिती होईल त्याचा सुद्धा आम्हाला विचार करावा लागतो. त्यांना जो व्यवसाय करायचा असेल तो करू द्या, आपण अध्यात्माचं काम करू, असं धनंजय मुंडे म्हणाले. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा. ताज्या.